स्टार प्रवाहाच्या थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. मालिकेतल्या प्रत्येक पात्राला प्रेक्षकांची चांगलीच पसंती मिळाली. नात्यांची हळूवार गोष्ट उलगडणाऱ्या या लोकप्रिय मालिकेत मानसीच्या लग्नाची लगबग सुरू झाली आहे. खरं तर आपल्या मुलीने शिकून स्वावलंबी व्हावं, तिचं चांगल्या घरात लग्न व्हावं हे प्रत्येक आई-वडिलांचं स्वप्न असतं. मानसीच्या बाबांनीही आपल्या मुलीसाठी खूप स्वप्न पाहिली आहेत. वीटभट्टीतला कामगार ते वीटभट्टीचा मालक हा संघर्ष मानसीच्या बाबांनी अनुभवला आहे. त्यामुळे आपण जे भोगलं ते आपल्या मुलीच्या वाट्याला येऊ नये असं त्यांना वाटतं. म्हणूनच आपल्यापेक्षाही श्रीमंत असलेलं खानदानी स्थळ त्यांनी मानसीसाठी शोधलं आहे. आपल्या बाबांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मानसी रणजित सोबत लग्न करण्यास तयार झाली आहे. मानसीने आजवर स्वतःच्या आनंदाचा कधीही विचार केला नाही. इतरांच्या आनंदासाठी आपण मन मारून जगतोय हेही तिच्या लक्षात येत नाही. वडिलांचं स्वप्न पूर्ण करणं हेच मानसीचं ध्येय आहे. तिने स्वतःसाठी कधी स्वप्न पाहिलीच नाही, त्यामुळे प्रेम काय लग्नानंतरही होईल असं तिचं मत आहे. मानसीने लग्न करण्याचा घेतलेला हा निर्णय तिच्या आयुष्याला एक नवी कलाटणी देणारा आहे. कसा असेल मानसीचा यापुढील प्रवास हे जाणून घेण्यासाठी पुढील भागाची वाट पाहावी लागणार आहे. तर यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.